नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. पंतप्रधान पीक विमा कुचकामी, शेतकऱ्यांची तीव्र नाराजी, ग्राहक न्यायालयात जाण्याचा इशारा. राज्यात पावसाचा जोर या आठवड्यात कायम राहणार. ई पीक पाहणीसाठी सर्व्हरची क्षमता वाढवली. नेटवर्कमुळे पीक पाहणीच्या नोंदणीपासून शेतकरी वंचित. सोयाबीनला सरकार हमीभाव मिळवून देणार, कृषिमंत्र्यांनी सांगितले 3 पर्याय. ई पीक पाहणी नोंदणीत शेतकऱ्यांना अडचणी. कापूस सोयाबीन अनुदानासाठी आता सातबाऱ्याची अट, शेतकऱ्यांचा प्रश्न मिटणार का? अमरावतीमधील नुकसानग्रस्त 24,000 शेतकऱ्यांना विमा परतावे नाही. नांदेड जिल्ह्यातील 2.5 लाख शेतकऱ्यांना 179 कोटीचा पीक विमा परतावा. ई पीक पाहणीत कोल्हापूर जिल्ह्यातही अडथळे, शेतकरी त्रस्त. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी महाराष्ट्रातला एकतरी प्रश्न सोडायला हवा होता, अंबादास दानवे यांची खोचक टीका. शंभू सीमा उघडण्यावर अद्याप निर्णय नाहीच, सर्वोच्च न्यायालयात पुढील सुनावणी आता 2 सप्टेंबरला. खानदेशात सातपुड्यासह सातमाळा भागात बिबट्यांची दहशत. मराठवाड्यात 11 मोठ्या प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा 65 TMCवर. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य करा, अन्यथा मी स्वतः आंदोलनात उतरतो, शरद पवारांचा सरकारला इशारा. वर्षा बंगल्यावर घुसू म्हणणाऱ्या रविकांत तुपकरांना पोलिसांची नोटीस. आलमट्टीची उंची वाढवणारच, मुख्यमंत्र्यांकडून ग्रीन सिग्नल. हमीभाव कर्जमुक्तीसाठी निर्णायक आंदोलन करणार, राजू शेट्टी. नगरमध्ये मुगाचे दर 8,000 रुपयावर स्थिरवले. मध्य Maharashtra खानदेशात जोरदार पाऊस. विकसित शेतीतूनच विकसित भारताचे निर्माण शक्य, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान. सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची मुख्यमंत्री शिंदेंची घोषणा. सिल्लोडमध्ये सोयाबीनला कमीत कमी 4200 तर जास्तीत जास्त 4300 रुपये भाव. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.